शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे कृषी डॉक्टर या मराठीमधून शेती निगडीत माहिती देणाऱ्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण ऊस पिकावरती व्हिडिओ बनवत आहोत आणि वारंवार आपण याच्यावरती माहिती देतोय, वेगवेगळे व्हिडिओ बनवले तरी देखील शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की ऊस तोडल्यानंतर पाचट नेमकं जाळावं की कुट्टी करावं. चला तर पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये कमी वेळेमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. माझी विनंती आहे, व्हिडिओ छोटा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे एक छोटीशी सूचना, अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं शेड्यूल खरेदी केलेलं नाही. आपल्याकडे खरबूज, हरभरा, कांदा, कलिंगड, ऊस, कोथिंबीर, सोयाबीन आणि गहू पिकाचे तुर्तास शेड्यूल आहेत. शेड्यूल PDF स्वरूपामध्ये आहे, ते तुम्हाला खरेदी केल्यानंतर व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येतात. वेगवेगळी किंमत आहे. खरेदी करण्याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथून ऑनलाईन पेमेंट करा, शेड्यूल तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येईल. याच्याबद्दल काही शंका असल्यास मला स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. मेसेजची वेळ आहे म्हणजे कामकाजाची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6. सूचना समाप्त झालेली आहे. आता आपल्या मेन व्हिडिओला, मेन विषयाला सुरुवात करूया. ऊस पाचट म्हणजे काय? म्हणजे ऊस तुटून गेल्यानंतर जो काही पालापाचोळा ऊसाचा आपल्या शेतामध्ये राहतो त्याला आपण ऊसाचं पाचट असं म्हणतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो, 1 एकरमध्ये कमीत कमी तुम्हाला 4 ते 6 टन त्या ठिकाणी पाचट मिळू शकतं. आता हा आकडा वेगवेगळा आहे. जेवढं ऊसाचं उत्पादन निघतं त्याच्या 15 ते 20%, आता 20 ते 25 म्हणतोय, आता एवढा रिसर्च झालेला आहे. आपण जी काही माहिती असते ती विद्यापीठाच्या रिसर्चनुसार तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, परंतु मला काय वाटतं किमान 15 ते 20% ऊसाच्या उत्पादनाच्या तुम्हाला पाचट मिळू शकतं. म्हणजे कमीत कमी 4 ते 5 टन पाचट तुम्हाला 1 एकरमध्ये मिळतं. म्हणजे हे काय आहे, सगळं सेंद्रिय खत आहे. आता त्याचा वापर करायचा की ते जाळून टाकायचं तुम्हाला ठरवायचं आहे. पाचट म्हणजे काय, एकूण ऊस तोडणीनंतर किती पाचट आपल्याला मिळतं हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आकडा लक्षात ठेवा, 4 ते 5 टन आपल्याला पाचट मिळतं. पण पाचट जाळायचं की कुट्टी करायचं, आता हे आपण एका चार्टच्या संदर्भात चार्ट मधून समजून घेऊया. बघा, मी या ठिकाणी काय केलंय, वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. पाचट जाळणे आणि पाचट कुट्टी करणे, तुम्हाला काय फायदा होतो काय तोटा होतो हे इथं दिसून येतं. सगळ्यात महत्वाचं सेंद्रिय कर्ब. जर पाचट जाळलं तर तो नष्ट होतो, पाचट कुट्टी केलं तर सेंद्रिय कर्ब वाढू शकतो. जमिनीतल्या जीवाणूंची संख्या, पाचट जर जाळलं तर ते 100% मारणारच आहेत. पाचट कुट्टी केलं तर जीवाणू वाढू शकतात, त्या ठिकाणी जीवाणूचं मल्टिप्लिकेशन चांगलं होतं. ओलावा, जमिनीमध्ये मॉइश्चर साठवून ठेवण्याची क्षमता जर तुम्ही पाचट कुट्टी केलं तर वाढते, ओलावा टिकून राहतो. परंतु तुम्ही जर पाचट जाळलं तर त्या ठिकाणी ओलावा कमी होणार आहे. जमीन तुमची कडक बनणार आहे. जर तुम्ही पाचट जाळलं तर जमीन त्या ठिकाणी कडक बनणार आहे, परंतु तुम्ही जर कुट्टी केलं तर त्या ठिकाणी जमीन भुसभुशीत चांगले बनणार आहे, जमिनीचा पोत सुधारणार आहे. खतांची कार्यक्षमता म्हणजे आपण ज्याला म्हणतो फर्टिलायझर इफिशियन्सी या ठिकाणी कमी होणार आहे जर तुम्ही पाचट जाळलं, परंतु जर पाचट कुट्टी केलं तर खतांची कार्यक्षमता त्या ठिकाणी वाढणार आहे. आता एन्व्हायरमेंटचा जर आपण विचार केला, पर्यावरण पाचट जाळल्यामुळे प्रदूषित होणार आहे, पाचट कुट्टी केल्यामुळे सुरक्षित राहणार आहे, पर्यावरण सुधारण्यासाठी मदत होणार आहे. आणि दीर्घकालीन जर फायदा बघितला मित्रांनो, म्हणजे लॉंग टर्म आपण जर बेनिफिट बघितलं तर 100% पाचट कुट्टी केल्यामुळं पर्यावरण असेल, जमीन असेल किंवा पीक असेल याला फायदाच होणार आहे, परंतु पाचट कुट्टी केल्यामुळं तो दीर्घकालीन फायदा तुम्हाला मिळणार नाही. मी सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी फरक जे डिफरन्सिएशन आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्क्रीनचा या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. मग याचा निष्कर्ष काय आहे? दोन मुद्दे या ठिकाणी मला अभ्यासातून निघालेले आहेत. पाचट जाळल्याने जमिनीतील सेंद्रिय कर्ब 30 ते 40% कमी होतो आणि जर तुम्ही पाचट कुट्टी केलं तर सेंद्रिय कर्ब त्या ठिकाणी वाढतो, पाण्याची बचत होते आणि खोडव्याची वाढ तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी झालेली दिसून येते. हे दोन माझे निष्कर्ष आहेत. पण शेतकरी असं देखील विचारू शकता, मग जाळायचं कधी? बघा, कधी जाळावं यासाठी देखील काही सूचना आहेत. पाचट कधी जाळलं पाहिजे? शेतात खूप रोगग्रस्त पाचट असेल, म्हणजे जर लागणीच्या ऊसामध्ये खूप लालकूज असेल, वेगवेगळ्या बुरशीचा अटॅक असेल, किडींच्या वेगवेगळ्या अवस्था असतील तर 100% त्या ठिकाणी पाचट जाळावं. म्हणजे लागणीच्या ऊसामध्ये जर भरपूर प्रमाणामध्ये कीड आणि रोग आले असतील त्या शेतकऱ्यांनी पाचट जाळलेलंच योग्य आहे, कारण त्या किडी आणि ते रोग किंवा त्यांच्या वेगवेगळ्या सुप्त अवस्था जमिनीतली किंवा त्या पाचटातील एकदम तुम्हाला नष्ट करायचे असतील तर पाचट जाळणे हा सर्वात उत्तम बेस्ट पर्याय आहे. कारण असं पाचट जर तुम्ही कुजवलं तर 100% ते कीड आणि रोग तुम्हाला खोडव्याच्या ऊसामध्ये येणार आहे, नुकसान जास्त होणार आहे, त्यामुळे पाचट जाळले तिथं योग्य. समजा पाचट कुट्टी करणे मशीन तुमच्याकडे नसेल, तेवढं भांडवल तुमच्याकडे नसेल तर जाळल्याशिवाय पर्याय नाही. पुढील पिकाला तातडीने लागवड करायची, म्हणजे ऊस तुम्हाला तोडायचाच आहे, म्हणजे ऊस त्या ठिकाणी पुन्हा ऊस घ्यायचा नाही आणि लगेच दुसरं पीक घ्यायचं आहे, तर अशा अवस्थेमध्ये मला वाटतं पाचट जाळलेलं योग्य आहे. पण हे तात्पुरते पर्याय आहेत. काही कंडिशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, या कंडिशन मध्ये पाचट जाळण्यासाठी मुभा आहे, कारण पर्याय नाही म्हणून. पण जर तुमच्याकडे पर्याय असेल तर 100% पाचट कुट्टी करून कुजवा, पाचट जाळण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, पुन्हा तेच आहे, पाचट कुट्टी करणे कधी योग्य आहे? म्हणजे खोडवा जर घ्यायचा असेल, जमिनीची सुपीकता वाढवायची असेल, पाण्याची कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असेल, पाण्याचा चांगला वापर करायचा असेल तर पाचट कुट्टी करा. दीर्घकाळात तुम्हाला ऊसाची शेती करायची असेल, उत्पादन जास्त घ्यायचं असेल, म्हणजे लागणीला तुम्ही 70-80 टन घेतलेला आहे, खोडव्याला देखील तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, तर पाचट कुट्टी केलेलं चांगलं. अंतिम निष्कर्ष, या व्हिडिओचा अंतिम निष्कर्ष काय आहे? ऊसाचे पाचट जाळणे हा जुना आणि तोट्याचा उपाय आहे, म्हणून पाचट कुट्टी करून शेतातच ठेवणे हा शास्त्रीय, फायदेशीर आणि टिकाऊ उपाय आहे. या संपूर्ण व्हिडिओचा हा निष्कर्ष आहे. माझा निष्कर्ष आहे, तुम्हाला ह्याच्यातून काय वाटतं ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सुचवू शकता. मित्रांनो, खूप मोठं लॉजिक नाहीये.
सोपं आहे. शक्यतो 99% प्रयत्न करा पाचट कुजवण्याचा, परंतु तुमच्याकडे जर पर्यायच नसेल सांगितलेल्या पद्धतीतून तर पाचट जाळू शकता. तर चला तर आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.